शेतकऱ्याला दिशा जर मिळली नाही तर दिशाहीन जर शेतकरी झाला तर किती नुकसान होऊ शकतं हे प्रत्येकानं आज खऱ्या अर्थानं सोशल मीडिया ज्यावेळेस आपल्यापर्यंत पोहोचला आणि त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थानं जागृत झाल्याच्या नंतर आज शेतकऱ्याचे वेगवेगळे आपण अनुभव घेतो. तुमचं नाव सांगा.
मी अनिल बळवंत बिशे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आता तुम्ही सोलापूर जिल्ह्यातनं आलेला आहात.
हो.
तुम्ही हा माल तुमचा आहे, एकाहत्तर रुपये गोटी ते एकशे पाच रुपयापर्यंत तुमचा माल गेलेला आहे.
हो.
मालामध्ये बरेचसे स्पॉट आहेत किंवा डाग आहेत, तरी ते माल आज अशा क्वालिटीचे जरी असेल तरी आज एसर सकट मध्ये गेलेला आहे.
हो. हम्म. हम्म.
तर तुम्ही जागेवर दिलं होतं असं तुम्ही काहीतरी बोलला आणि जागेवरचं कॅन्सल केलं हेही बोलला, तर का जागेवर देत असताना कॅन्सल केलं?
हो. जा जाग्यावर देताना त्यांनी भरपूर माल बाहेर काढला आणि त्यांनी बाकी शंभर प्लसच्या पुढे ते माल घेतला होता, पण व्यवस्थित वाटलं नाही.
बर बर
भरपूर माल बाहेर काढत होती, उलीचा डाग असला तरी बाहेर काढत होती आणि त्याच्यामुळं मी काय त्यांना माल दिला नाही.
हा,
मी खाली करून घेतला माल.
म्हणजे बॉक्स भरले खाली गेले.
हो, बॉक्स मी माल दिला नाही. रोज यांचं केडी साहेबांचं युट्यूब बघतो, रोजचं बाजारभाव बघतो आणि त्याच्यामुळे मी अकलूज जवळ असून सुद्धा आम्ही पुण्याला माल घेऊन येतो. अकलूज आहे, आटपाडी आहे, आम्हाला सांगोला आहे जवळ, तरी पुण्याचं केडी साहेबांचं मार्केट एक नंबर असतं. त्याच्यामुळे इथं भाव शेतकऱ्यांना चांगला मिळतो आणि त्यांनी आता पूरग्रस्तांसाठी पंचवीस रुपये कॅरेटला कमी केले, त्यात फायदा होतो, कारण भाडं कमी आम्हाला पडतं ना.
मग आता जागेवर तुम्हाला भाडं किती आहे?
आम्हाला जाग्यावर भाडं साठ रुपये आहे.
साठ मध्ये पंचवीस रुपये आमच्याकडनं तुम्हाला परतावा आहे, बरोबर?
हो, हा, त्याच्यामुळं
म्हणजे पंचवीस आणि दहा पस्तीस रुपये तुमच्या कॅरेट इथे येणार आहे.
हो आपण म्हणतो भाडं जात आहे असं खर्च होतोय, पण केडे साहेबांनी आता भाड्यात पंचवीस रुपये वजा केले, त्याच्यामुळं काय खर्चाची बाजू नाही.
शेवट खऱ्या अर्थानं एक लक्षात घ्या, तुम्ही एवढं संकटातनं शेती करत आलेला आहे, एवढी औषधं की डबल दीडपट खर्च झालेला आहे आम
हो हो, पावसामुळे डबल औषध मारायला लागते, सारखं औषध मारायला लागतं आता.
हा, आणि अशा परिस्थितीत जर आपण सावध नाही राहिलो आणि भाडं जातंय म्हणून पाहिजे, आता दलाली तर नाहीये, अडत तर नाहीये तुमच्याकडे, पण तीस रुपयात जर कॅरेट येत असेल तर रुपया दीड रुपया किलो मध्ये तुमचा फक्त खर्च आहे, एक ते दीड रुपया टोटल खर्च, बाकीचा सगळा खर्च हा डाळिंब यार्ड पुणेने आज तीन महिने हा झेलायचा प्रयत्न केलेला आहे.
हो. नाही नाही नाही. हो. हम्म.
आणि शेतकरी मला एकच आहे की शेतकरी समाधान झाला पाहिजे.
हो.
आम्ही किती कमावलं किंवा तुम्ही किती कमावलं, जाताना बॅग भरून जाणार आहे का?
नाही नाही,
सगळे इथेच सोडायचे. आणि त्यामुळे शेतकऱ्याचा कुठेतरी अशा संकट काळामध्ये प्रत्येकाने हातभार लावला तर ह्याच्यामध्ये मी प्रत्येकाने ह्यासाठी आवर्जून उल्लेख करतो की जे जे शक्य आहे त्या त्या घटकांनी जर शेतकरी आज कंबरडं मोडलेलं त्याला उभा केला तर तो आपल्याला हात कायम देतोय.
हो.
आपण थोडासा हात दिला तर काही बिघडत नाही.
नाही. आणि शेतकऱ्यांनी पिकवल्याला तसा विकायलाही माल पाहिजे ना. रोजचं मार्केट बघितलं पाहिजे. समजा आपण नुसतं पिकवतोय आणि व्यापार मार्केट बी बघितलं पाहिजे ना. नुसतं घरी देऊन माल नाही जमत आता.
खऱ्या अर्थानं देताना सुद्धा त्यावेळेच्या परिस्थिती वेगळ्या होत्या की गाड्या खाली होत नव्हत्या, माल तोडायचं तर उरकत नव्हतं.
हा हो.
पण आता मार्केट सगळी मोकळी झालेली आहेत.
मार्केट
मार्केटला आवक आता दिसणार नाहीये. पुढचे तीन महिने डिसेंबर पर्यंत एकदम शॉर्टेज राहणार आहे. कारण आता जरी कर्नाटक आलं तरी पण पुढची परिस्थिती Rajasthan जेव्हा चालू होतं त्याच वेळेस मंदी होती.
हम्म.
परंतु आता आपण घाबरत असाल तर बिलकुल घाबरू नका.
नाही.
हे तुमच्या माध्यमातून मी अनेक शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
हो.
आणि अशा परिस्थितीत आज जर शेतकऱ्यांनी धाडस केलेलं आहे तर तुम्ही धाडस करायला काय हरकत नाही. तुम्ही माल आणला होता म्हणजे तुमचा अनुभव काय राहिला आज? तुमचं नाव सांगा आणि जिल्हा तालुका.
मी अ, समीर तात्या सोनवणे, गाव राहू, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
राहून आला दौंड तालुक्यातून.
हो, दौंड तालुक्यात.
बर बर.
तर अ, माझा माल त्र्याऐंशी रुपयाने मी दिला होता जागेवर.
हा,
आता जो माझा माल शंभर प्लस नेला त्यांनी आणि जो शिल्लक राहिलेला माल होता गोटी, ती गोटी आणली होती मी, तर एकोणतीस कॅरेट आणली होती. तर सरासरी मला एक पंचावन्न ते साठ रुपये गोटीला बाजारभाव मिळालेला आहे.
पण जर जागेवर जर दिला असता, तुमचा रिजेक्शन मध्ये दिला असता तर काय रेट निघाला असता त्यांनी?
तो चाळीस रुपयाने मला मागत होता.
चाळीस रुपये मागत होतो, म्हणजे पंधरा रुपये वीस रुपये तुमचा इथं येऊन फायदा झाला.
फायदा झाला मग.
म्हणजे कुठेतरी शेतकरी जागा झाला तर पंधरा दोन्ही तीनशे रुपये कॅरेटला यांची वाढ झाली, प्लस त्यातनं पंचवीस रुपये आमचे, म्हणजे सव्वा तीनशे रुपये तुमची वाढ झाली. तर शेतकऱ्यांनी थोडंसं जागं राहिलं पाहिजे. जागेवर जाताना तुम्ही आज रिजेक्शन घेऊन आलाय.
हो,
माझं तर असं मत आहे की तुम्ही रिजेक्शन आणण्यापेक्षा जागा देण्यापेक्षा एकदा मोकळं जर आला असता तुम्हाला त्याच वेळेस तुम्हाला मार्केटिंगचा अजून फायदा झाला असता.
पण मी आता चालू वर्षी नवीन अं, पहिल्याच वर्षी माझा बार आहे, त्याच्यामुळे मला अनुभव नसल्यामुळे मी जागेवरती दिला होता. पण जे फक्त तुमचा व्हिडिओ पाहिला युट्यूबला मी, आणि पाहिल्याच्या नंतर ना जी राहिली गोटी म्हणलं ते तरी ह्या वर्षी घेऊन जाऊन पुढल्या वर्षी सगळा माल तुमच्याकडेच घेऊन येऊ.
नक्की शेतकरी जर सावध झाला तर त्याचं नुकसान सुद्धा हे टळू शकतं. हे यांच्या माध्यमातून मला पाहायला भेटलं की आज रिजेक्शन घेऊन आले पण पुढच्या वर्षी जागेवर देण्याचं धोरण
नाही, पुढल्या वर्षी जागेवर माल देणार नाही आपण.
देणार नाहीये.
जो काय माल निघाल पूर्ण हात तुमच्या.
डंकूला फोन करा पण लागत नाही, ग्राहकाला रतिबासारखा माल जातोय.
आणि तुम्ही जी शेतकऱ्यांची इथं सोय केलेली आहे झोपण्यासाठी किंवा सकाळी उठल्यानंतर अं, त्यांना ब्रश वगैरे सगळं आणि नाश्त्याची वगैरे चहा वगैरे सोय केलेली आहे, ती या सोयीमुळं आमची बिलकुल गैरसोय होत नाही.
तुमच्या जेव्हा आम्ही दोन रुपये कम कमवत असेल तर त्यातले चाराने खर्च तुम्हाला केल्याने काही फरक पडत नाहीये. फक्त खर्च करण्याची मानसिकता असली पाहिजे.
ते तुमची मानसिकता आहे ना खर्च करणे, बाकीच्या व्यापाऱ्यांची मानसिकता नाही. तुमची मानसिकता असल्यामुळं हे शेतकरी तुम्हाला माल कधीच कमी पडणार नाही. तुमची म्हणजे अं, जी झाली पद्धती ती एकदम चांगली आहे.
खऱ्या अर्थानं शेतकरी बोलका होतो आणि बोलल्याच्या नंतर इतरांपर्यंत त्याचा संदेश जातो, पण तो खरा काही खोटा हे पाहण्यासाठी आपण आवर्जून मार्केटला आलं पाहिजे आणि मार्केटमध्ये आल्याच्या नंतर आपला किती फायदा होऊ शकतो याचा अंदाज लावला पाहिजे. आणि तो जर अंदाज न लावता जागेवरती माल दिला तर आज बिशननी जसं कॅन्सल करून माल इथं आणलेला आहे, ही वेळ त्यांच्या येणार नाही. आणि ह्यांच्या जवळ आज जागावर चांगला माल देऊन आज खऱ्या अर्थानं रिजेक्शन आणले, पण पुढच्या वर्षी चांगलंच घेऊन येणार, ही त्यांची मानसिकता झालेली आहे. आपणही फसू नका, एकदा मोकळं मार्केटला या, एवढंच या निमित्तानं तुमच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. धन्यवाद.